आणि या मोर्चाला संपूर्ण धारावीकर आणि मुंबईकर हे सगळे उपस्थित राहणार आहे. प्रचंड मोठा मोर्चा आज या निमित्ताने आयोजित केला आहे. केंद्र राज्य सरकारने अदानींना ज्या काही सोयी सवलती देऊन जी नागरिकांच्या मनामध्ये घबराट निर्माण केली आहे त्याचा जाब विचारण्यासाठी या अदानींचं ऑफिस इथे बी के सीमध्ये आहे आणि म्हणून हा मोर्चा धारावी ते बी के सी असा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून या प्रकल्पामुळे मुंबईच्या विकासावरती होणारे परिणाम धारावीकर उद्ध्वस्त होऊ नयेत म्हणून, कारण ह्या धारावीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लघु उद्योग चालतात, सगळ्यांची पोटं त्याच्यावरती आहेत आणि ह्यांना उद्ध्वस्त विस्थापित होऊ नये म्हणून धारावीकरांचा आवाज उचलण्यासाठी त्यांच्या पाठीमागे शिवसेना मजबूतीने उभं आहे हे दाखवण्यासाठी आजचा मोर्चा आयोजित केला आहे.
सर, आजचा जो मोर्चा आहे याला कुठेतरी प्रशासनाने सुद्धा परवानगी नाकारलेली आहे, योग्य मैदान सुद्धा नाही आहे असं सुद्धा सांगितलंय. काय नेमकं?
मोर्चा हा मोर्चा असतो. आम्ही मोर्चा काढायचं ठरवलेलं आहे. आम्ही प्रशासनाकडे अर्ज केलेला आहे. त्यांनी अजून कुठलंही उत्तर दिलेलं आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मोर्चा हा निघणारच आहे. मोर्चाची पूर्ण तयारी झालेली आहे. मोर्चा शांततेत असेल आणि मोर्चामध्ये आमच्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत याच फक्त आम्हाला बोलून दाखवायच्या आहेत.
सर, हा जो मोर्चा आहे ज्या ठिकाणी आपण आहे त्या ठिकाणावरती असणार आहे का अदानीच्या कुठल्या कार्यालयावरती जाणार आहे? कारण अदानीच्या कार्यालयावरती सुद्धा, इमारतीवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवलेला आहे.
प्रश्न असा आहे की मोर्चा हा लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहे. आज अदानीच्या कार्यालयावरती कुठलीही भेट किंवा काही ठरलेलं नाही आहे. आज लोकांचे प्रश्न यांच्या घराच्या खाली येऊन, त्यांच्या ऑफिसच्या खाली येऊन मांडायचे. त्यानंतर हे सगळे विषय, पहिले तर गोष्ट म्हणजे आमची मागणीच अशी आहे की हा प्रकल्प सरकारने करावा. हा सरकारचं म्हणणं काय आहे त्याच्यावरती कळेल, त्याच्यानंतर हा निर्णय घेतला जाईल.
सरकार मग म्हाडाच्या बाबतीत का विचार करत नाही? कारण म्हाडासारखी एक मोठी संस्था आपल्याकडे असताना.
आमचं हेच म्हणणं आहे, जसं बी डी डी चाळ आम्ही म्हाडाच्या माध्यमातून आज केली, सरकारने केली, तसाच हा प्रकल्प सरकार करू शकते. आणि ज्या काही सोयी सवलतींची खैरात सरकारने वाटलेली आहे ते सरकारचे पैसे का डुबवायचे?
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.